नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, इंडियन बँक मार्फत महाराष्ट्रात 300 पदांची पर्मनंट भरती होणार आहे आणि यासाठी इच्छुक उमेदवारांकडनं 2 सप्टेंबर 2024 पर्यंत अर्ज मागवले जात आहे. परमनंट असा जॉब असणार आहे, महाराष्ट्रातच हा जॉब असणार आहे. जर तुमचं वय 20 ते 35च्या दरम्यान असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. फक्त पदवी तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे आणि ज्यासाठी तुम्हाला 48,480 पासून 85,920 पर्यंत पगार देखील दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त बँकेमार्फत भरपूर सारे बेनिफिट्स आणि अलाउन्सेस तुम्हाला या ठिकाणी दिले जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. यासाठी मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, इंडियन बँक मार्फत लोकल बँक ऑफिसर पदाच्या वॅकन्सीज निघालेला आहे. तब्बल 300 पदं या वॅकन्सी मार्फत भरली जाणार आहे, ज्याचं स्टेट वाईज डिस्ट्रीब्युशन तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. महाराष्ट्रात 40 पदे भरली जाणार आहे, त्याचं कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन या ठिकाणी दिलेलं आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून 2 सप्टेंबर 2024 पर्यंत अर्ज मागवले जात आहे. 48,480 पासून 85,920 पर्यंत पगार तुम्हाला दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त बाकीचे जे अलाउन्सेस आहे, बेनिफिट्स आहे, ते देखील तुम्हाला बँकेमार्फत दिले जाणार आहे. प्रत्येक कॅन्डिडेटला एकाच स्टेटमधनं या ठिकाणी अप्लाय करता येणार आहे. मात्र ज्या स्टेटसाठी तुम्ही अप्लाय करतात त्या स्टेटची लोकल लँग्वेज तुम्हाला लिहिता, वाचता आणि बोलता येणं अनिवार्य असणार आहे, किंवा तुम्ही लोकल लँग्वेजची प्रोफिशियन्सी टेस्ट देखील या ठिकाणी देऊ शकता आणि अप्लाय करू शकता. यामध्ये जे अगोदर बँकेचे कर्मचारी होते त्यांना देखील या ठिकाणी इन्क्रीमेंटचं बेनिफिट दिलं जाणार आहे. जर तुम्ही भारताचे नागरिक आहात आणि 1/7/2024 पर्यंत तुमचं वय 20 ते 30च्या दरम्यान आहे तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. यासाठी मित्रांनो कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. रिझर्व्ह कॅटेगरीच्या लोकांना या ठिकाणी वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. SC ST साठी 5 वर्ष, OBC साठी 3 वर्ष, फिजिकली डिसेबल्ड लोकांसाठी 10 वर्ष, तर एक्स सर्व्हिसमनसाठी 5 वर्षे वयाची विशेष तरतूद या ठिकाणी केली जात आहे. त्यानंतर मित्रांनो सिलेक्शन प्रोसिजरमध्ये तुम्ही बघू शकता, सर्वप्रथम तुमची ऑनलाईन एक्झाम या ठिकाणी कंडक्ट केली जाणार आहे. त्यामध्ये शॉर्टलिस्ट केल्यानंतर तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी बोलवलं जाणार आहे. ऑनलाईन एक्झाममध्ये 4 वेगवेगळ्या सेक्शनवर तुम्हाला प्रश्न विचारण्यात येतील. 155 प्रश्न 200 मार्क्ससाठी या ठिकाणी विचारले जाणार आहे आणि त्यासाठी 3 तासाचा अवधी तुम्हाला दिला जाणार आहे. प्रत्येक एका चुकीच्या आन्सरसाठी 1/4 इतके मार्क तुमचे कापले जाणार आहे. मित्रांनो ऑनलाईन एक्झाममध्ये शॉर्टलिस्ट केल्यानंतर 1:3 याप्रमाणे खुल्या प्रवर्गातील लोकांना इंटरव्ह्यूसाठी बोलावण्यात येणार आहे, तर 1:5 याप्रमाणे राखीव प्रवर्गातील लोकांना या ठिकाणी बोलावण्यात येणार आहे. इंटरव्ह्यू तुमचा 100 मार्कचा असणार आहे. यामध्ये खुल्या प्रवर्गातील आणि EWS लोकांना 40%, तर बाकी प्रवर्गातील लोकांना 35% मार्क मिळवणं अनिवार्य असणार आहे. 80-20 पॅटर्न प्रमाणे तुमचं या ठिकाणी मेरिट लिस्ट देखील तयार केली जाणार आहे. सिलेक्शन झाल्यानंतर 2 वर्षाचा सुरुवातीच्या काळात प्रोबेशन पिरियड असणार आहे. प्रोबेशन पिरियडमध्ये जर तुमचा परफॉर्मन्स सॅटिस्फॅक्टरी असेल तर तुम्हाला परमनंट या ठिकाणी केलं जाणार आहे. सर्वप्रथम मित्रांनो, तुम्हाला तुमचं ॲप्लिकेशनचं रजिस्ट्रेशन या ठिकाणी करायचं आहे. नंतर फीज पे करायची आहे. जे डॉक्युमेंट असतील ते डॉक्युमेंट तुम्हाला व्यवस्थित अपलोड करायचे आहे आणि तुमची फॉर्मची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. यासाठी 2/9/2024 ही तुमची शेवटची डेट असणार आहे. अप्लाय करण्याच्या अगोदर, रजिस्ट्रेशन करण्याच्या अगोदर काही इम्पॉर्टंट पॉईंट दिलेले आहेत, ते तुम्ही व्यवस्थित वाचायचे आहे. यामध्ये तुमचा फोटोग्राफ असेल, left hand impression, handwritten declaration, signature, सर्व गोष्टी कशा पद्धतीने अपलोड करायच्या त्याचे डिटेल्स या ठिकाणी दिले आहे. अप्लाय करायच्या वेळेस जो ईमेल ID आणि मोबाईल नंबर तुम्ही देणार आहे तो चालू स्थितीत असणं अनिवार्य असणार आहे, कारण याच मोबाईल नंबरवरती आणि ईमेल ॲड्रेस थ्रू बँकेमार्फत तुमच्याशी कम्युनिकेशन केलं जाणार आहे. यामध्ये SC, ST आणि फिजिकली डिसेबल लोकांसाठी 175 रुपये तर बाकी प्रवर्गातील लोकांसाठी 1000 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी पे करायचं आहे. ॲप्लिकेशन करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला www.indianbank.in या संकेतस्थळावरती यायचं आहे. त्यानंतर recruitment of local bank officer 2024 यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन विंडो ओपन होईल, त्यामध्ये तुम्हाला तुमचं रजिस्ट्रेशनची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. त्यासाठी click here for new registration ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यामध्ये तुम्हाला तुमचे संपूर्ण personal detail, email ID, mobile number टाकायचे आहे. त्यानंतर एक प्रोव्हिजनल रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड तुम्हाला तुमच्या ईमेलवरती किंवा मोबाईल नंबरवरती SMS द्वारे प्राप्त होईल. तो प्रोव्हिजनल रजिस्ट्रेशन ID आणि पासवर्ड टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. त्यानंतर संपूर्ण personal detail, educational detail, experience detail टाकून जे डॉक्युमेंट या ठिकाणी विचारले ते सर्व डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचे आहे आणि फायनली तुमचं पेमेंट करून तुमची फॉर्मची जी भरण्याची प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. पेमेंट तुम्ही ऑनलाईन पद्धतीने यामध्ये credit card, debit card, internet banking, UPI सारखे ऑप्शन देखील वापरू शकणार आहे. त्यानंतर मित्रांनो, एक्झामिनेशन सेंटर तुम्ही तुमच्या अकॉर्डिंगली तुमच्या स्टेटमध्ये सिलेक्ट करू शकणार आहे, त्याची देखील लिस्ट तुम्ही पुढे बघू शकणार आहे. काही जनरल इन्स्ट्रक्शन कॅन्डिडेटसाठी या ठिकाणी दिलेलं आहे. अप्लाय करण्याच्या अगोदर तुमची पात्रता या ठिकाणी चेक करून बघायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. एक्झामिनेशन सेंटरमध्ये स्टेट वाईज वेगवेगळे एक्झाम सेंटर असणार आहे. यामध्ये महाराष्ट्रात छत्रपती संभाजीनगर, मुंबई, नवी मुंबई, ठाणे, MMR region, Nagpur, Pune हे सेंटर असणार आहे. तुमच्या अकॉर्डिंगली जवळचं सेंटर तुम्ही देऊ शकता. बाकीचे डॉक्युमेंट कशा पद्धतीने अपलोड करायचे, त्याची साईज किती असली पाहिजे, त्याचे संपूर्ण डिटेल या ठिकाणी तुम्ही बघू शकणार आहात. अशा पद्धतीने मित्रांनो, 2 सप्टेंबर 2024 पर्यंत तुम्हाला तुमची फॉर्म भरण्याची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. फॉर्म भरताना जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण असली तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.